हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? तर आज मस्त असे आरामाने उठले होते. तर काल मी व्हिडिओ टाकला, त्यावर एका दादाची कमेंट आली की तू जे व्हिडिओ टाकतेस ते वेळेवर टाकत जा, कुठलेही व्हिडिओ कधी पण टाकते. तर मी त्या दादाला एकच सांगेल की दादा, माझं घर संसार सगळं काही आहे, माझ्या मागं जे काही संसाराची जिम्मेदारी आहे ती मी पूर्ण करून नंतर जो वेळ भेटेल त्यामध्येच मला माझे व्हिडिओ एडिटिंग, व्हिडिओ काढणं किंवा व्हिडिओ व्हॉइस ओव्हर देणं हे सगळ्या गोष्टी मला करायच्या असतात. त्यामुळे मग आहे ना, मला जसं वेळ मिळेल ना तसे मी व्हिडिओ माझे शेअर करत असते. तर आज मस्त आईने डोसा, भाजी आणि चटणी बनवलेली, त्याचा नाश्ता केला, थोडासा पुन्हा आराम केला, त्यानंतर आंघोळ पांघोळ करून आणि मग गेलेलो होतो शॉपिंग करण्यासाठी. तर सगळ्यात अगोदर ड्रेसच्या दुकानात गेलो मला ड्रेस घेण्यासाठी, पण इथे येऊन सगळं गोंधळच झाला ना, व्हिडिओ आला आणि हे काय झालं मला समजलंच नाही की असं शूट कसं झालं. त्यानंतर लेकीला मी खूप दिवस झालं सांगत होते, बॅग तुला मी आईकडे गेल्यावर घेऊन देईल, तिकडे छान छान व्हरायटीचे असतात म्हणून. मग लेकीला बॅग घेण्यासाठी गेले दुकानामध्ये. तिला सांगितलं तुला जी हवी असेल ना ती बॅग तू चॉईस कर, मी तुला तीच बॅग घेऊन देते म्हणून. तर तिचं चाललं होतं बॅगचं चॉईस करणं. आणि हे बघा, एवढा सारा ढीगभर शॉपिंग करून येऊन सगळे घालून ट्राय करून बघितले आणि हे असं राडारपाटा करून ठेवलेला होता. तर बोंबीलवाला आलेला होता आमच्याकडे, हे लास्ट ऑप्शन असतं, शेवटी भाजीला जर काही नसलं तर 8-8:30ला बोंबीलवाला येतो म्हणून मग आईने बोंबील घेतला. आईला म्हटलं मस्त खिचडी आणि बोंबीलची चटणी कर फक्त, बाकी काही नको आज. आणि येताना दाबेली, वडापाव हे काय आलेलं होतं. माझं खूप आवडीची म्हणजे दाबेली, म्हणून मग मी दाबेली घेतली, बाकीच्यांनी वडापाव घेतलेला होता जो मला आवडत नाही. मस्त येऊन ते राडा रपाटा सगळा तसाच ठेवला, ड्रेस फक्त चेक केले घालून वगैरे आणि दाबेली खाऊन मस्त अशा आराम केला आणि जे काही पसारा होता तो आवरून घेतला आणि मस्त अशी संध्याकाळच्या वेळेला झोपायला गेले. तर मी इकडे आल्यानंतर ना मला नायराला झोपवण्याचं पण हे नसतं, ती मामाबरोबर झोपते. Bye bye.